नमस्कार, मी आपलं स्वामी रेसिपीमध्ये अगदी मनापासून सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपल्याला लोणचंची रेसीपी बनवायची. बघू शकता तुम्ही, आपला लोणचंचाच आंबा आहे आणि थोड्याशा मोठे कैरे आहे, अगदी मिडियम आकारामध्ये पण असतात. पण आता इथे अगदी मी आता हे सर्व कैऱ्या लोणचंसाठी उतरून घेणार आहे. काही कैऱ्या मी पिकत घालणार आहे. अशा प्रकारे मी लोणचंची गोड आंबट कैरी ती उतरून घेते. आणि बघा, कैऱ्या उतरून झालेल्या आहे आपल्या आणि चटपटीत लोणचं आपल्याला इथे असं बनवायचं आहे. आपला व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे त्याच्यामुळे, कारण लोणचंची रेसीपी पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. आणि ती दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली. भांड्यांमध्ये कैरी करून घेतलेली, अगदी मोकळ्या चोकळ्या पाण्यात पुरतील अशा. दोघी भांड्यांमध्ये मी असंच पाणी टाकून घेणार आहे आणि रात्रभर कैरी पाण्यामध्ये भिजू ठेवणार आहे. चला तर मी आता इथे रात्रभर कैरी भिजू घातलेली आणि ती झा रात्रभर पाण्यात होती. आता मी कट करून घेणार आहे, कापून घेणार आहे सर्व कैरी. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने खापा करून घ्यायचे आहे. संपूर्ण कैरींच्या मी अशाच खापा करून घेणार आहे. चला तर मी आता कैरी ही अशी साल ही जी निघते ती काढून घेणार आहे सर्व कैरींची, बघू शकता तुम्ही. आणि रात्रभर मी फॅनखालीच सुकू देणार आहे. चला आता इथे मी स्वच्छ कॉटनने अशी एक एक खाप अशी पुसून घेते. संपूर्ण कैऱ्या मी अशाच पुसून घेणार आहे स्वच्छ. इथे मी तेल सॉरी आपलं हळद आणि मीठ काही लावणार नाही, कारण आपल्याला आणि उन्हात पण टाकणार नाही मी कैऱ्या, अगदी फॅनच्या हवेतच सुकू देणार आहे एक दीड दिवस. तर इथे बघू शकता तुम्ही, अगदी आपल्या लोणच्याच्या खापा छान प्रकारे सुकून गेलेले आहे. मी उन्हामध्ये अजिबात टाकलेले नाही. मी इथे जवळजवळ दीड दिवस रात्रभर आणि दुपार होत आलेली, तर मी हे फॅनच्या हवेतच सुकू दिलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि या कैरींना मी खापांना अगदी हळद मीठ काही लावलेलं नाही, अगदी कापताना फक्त दोन. चला तर आता आपल्याला लोणचंचा खार बनवायचा आहे. त्यासाठी मी हे दीड किलो मिरची पावडर घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. ही लाल मिरची पावडर आहे, अगदी मार्केटातूनच आणलेली फ्रेश आहे, त्याच्यामुळे अगदी मी मिरच्या वगैरे काही घेतलेली नाही. अगदी झणझणीत लाल मिरची पावडर आहे.
तसेच मी आता येथे मोहरी घेतलेली, मोहरीची डाळ, ती पण मी इथे सव्वा किलो डाळ घेतलेली आणि ती मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे लगेच. चला तर आपण आता संपूर्ण मोहरीची डाळ मी अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक पण नाही करायची, थोडी जाडसरच ठेवायची आणि मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे मी लगेच. चला तर इथे आता आपली डाळ ही दळून झालेली बघू शकता तुम्ही, अगदी जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही. अशा पद्धतीने मी बाकीचं पण मटेरियल दळून घेणार आहे. चला तर इथे बडीशोप आहे, बडीशोप पण मी अशी जास्त जाड बारीकच दळून घेणार आहे, जास्त बारीक नाही करायची. दळून घेतलेली आहे ती बघू शकता तुम्ही. आता लगेच मी मेथी पावडर ती पण दळून घेणार आहे. मेथीची अख्खी मेथी ती दळून घेणार आहे, ती पण आता आपली दळून झालेली आहे. ती अगदी बारीक पीठ करून घेतलेली आणि गाळणीने गाळून घेतलेली मी अशा प्रकारे. आता ही वेलची पन्नास ग्रॅम वेलची ती पण मी दळून घेते, असं अर्धवटच दळून घेते, जाड बारीक. आणि आता मी इथे चार किलो तेल घेते, शेंगदाणे तेल वापरते मी इथे आणि ते गरम करून घेणार आहे चांगलं कडकडीत. आता तेल गरम होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया लगेच. चला तर आता मी इथे जाड मीठ घेतलेले आणि ते मी बारीक करून घेते, कारण लोणच्यासाठी जाड मीठच चांगलं असतं. अशा पद्धतीने मी बारीक करून घेते मीठ आणि छान प्रकारे मी आता लगेच खार बनवायला सुरुवात करते. अगदी संपूर्ण मीठ पाटीमध्ये असं पसरून घ्यायचं. सुरुवातीला मीठ टाकायचं, त्याच्यानंतर मी आता लगेच मिरची पावडर टाकते, ती पण चांगल्या प्रकारे मी अशी पसरून घेणार आहे. अगदी पूर्ण वस्तू सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे स्टेप बाय स्टेप पसरवायची आहे लोणचं करताना. बघू शकता तुम्ही आता अगदी मी आता हे तिखट पण असं पसरून घेणार आहे पळीने. तिखट मी आता इथे पसरून घेतलेले अशा प्रकारे लगेच. चला तर आता इथे आपण लगेच मोहरी टाकून घेऊया आणि ती छान अशी पसरून घेते मी मोहरी लगेच पाटीमध्ये. बघू शकता तुम्ही मोहरी मी आता येथे छान पसरून घेते पाटीमध्ये. तर आता संपूर्ण मोहरी इथे पसरून झालेली. त्याच्यानंतर लगेच मी आता बडीशोप जे आपल्या या वस्तू आहे आपण बारीक केलेल्या आहे त्या टाकून घेते. बडीशोप पसरून घेतल्यानंतर लगेच मी चला तर इथे मी आता बडीशोप पण अशी पसरून घेतलेली. लगेच मी हे लोंग ते पण अर्धवट असं मिक्सरमध्ये थोडं जाड बारीकच दळून घेतलेले होते लोंग मिरी, ते पण अशा पसरून घ्यायचे आहे. इथे मी पसरून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता मी वरून जी आपण मेथी दळलेली होती ती मेथी पावडर टाकून घेणार आहे, दालचिनी टाकून घेणार आहे. आता इथे दालचिनी टाकली गेलेली आपली. लगेच मी आता इथे मेथी पावडर टाकते, कारण शेवटी आपण मेथी पावडर टाकायची, कारण मेथी कडवट असते, त्याच्यामुळे वरून तेल टाकलं की छान प्रकारे मेथी अशी कडवटपणा राहत नाही. त्याच्यामुळे मी अशी वरून लेअर अशी पसरून घेते मेथीची. बघू शकता तुम्ही, संपूर्ण मेथी मी सगळ्या मटेरियलच्या वरती पसरून घेतलेली. चला आता मी इथे हा हळद आहे, पाव किलो हळद आहे, त्याच्यानंतर वेलची पावडर आहे आणि गुळ आहे, तो मी नंतर टाकणार आहे. आता आपलं इथे तेल पण तापत आलेले, मी एक लवंग टाकणार आहे तेलामध्ये, चेक करणार आहे तेल तापलं की नाही. बघू शकता तेल आपलं तापलेले आहे, लवंग टाकताच वरती आलेली तेलाच्यावरती. चला तर आता आपण हे तेल लगेच गरम गरम जो आपण खार जो बनवलेला आहे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. चला तर मी आता इथे पळीने जे गरम केलेलं तेल आहे ते टाकून घेते. बघू शकता तुम्ही अगदी छान कशी उकळी येते आणि संपूर्ण मटेरियल आपण जी मेथी लवंग मिरी टाकलेली ते छान असं करपून जाते चांगल्या प्रकारे. अगदी तेलाचे असे बुडबुडे येऊ राहिले छान, म्हणजे मटेरियल अगदी आपलं तळलं जाईल छान. आणि असंच थोडं थोडं पळीने तेल टाकून घ्यायचे संपूर्ण खारामध्ये, थोडं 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 करून मी आता संपूर्ण हे तेल टाकून घेतलेले बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला छानपैकी मिक्स करायचे आहे. बघा चांगल्या प्रकारे मी आता हे संपूर्ण एकजीव करून घेते. आता आपल्याला ह्या लोणचं भरण्यासाठी जवळजवळ आपल्याला एक किलो मिठाचा आपण वापर केलेला आहे, दीड किलो मिरची पावडर, मोहरी घेतलेली सव्वा किलो आणि बाकीचं मटेरियल तुम्ही बघू शकता. सगळं हिंग वगैरे सगळं वापरलेले मी, हिंग पण पन्नास ग्रॅम वापरलेले आहे याच्यात. आणि अशा पद्धतीने खार संपूर्ण खार हा एकजीव करून घ्यायचा आहे. आणि बारा किलो कैरीसाठी मी इथे चार किलो तेल वापरलेले आहे. तर असं संपूर्ण आता एकजीव होतंय. चला तर इथे मी संपूर्ण खार असा हा पूर्ण एकजीव झालेला आहे, मिक्स छान प्रकारे सगळ्या ज्या वस्तू टाकल्या होत्या चांगल्या एकजीव झालेले आहे. आणि बघू शकता तुम्ही किती चांगल्या प्रकारे तेल सुटलेले, अगदी चमचमीत खार आपला बनवून रेडी आहे. आणि मी आता हा रात्रभर असंच गार होऊ देणार आहे. आणि इथे लोणच्याची कैरी पण बघू शकता छान प्रकारे मी ही फॅनच्या स्वच्छ कॉटननी पुसून घेतलेली होती एक एक खाप अशी. अगदी मी पाण्यामध्ये धुतलेली नाही किंवा हळद वगैरे काही लावलेली नाही, मीठ पण काहीच लावलेली नाही, कारण पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे आणि तशी काही गरज पण नाही. आणि लोणचं भरताना अजिबात घाई करायची नाही, एक दीड दिवस या खापा वाळू देवायच्या, कारण हळद मीठ इथे मी काही वापरलेलं नाही. तर दीड दिवस आता इथे आपला झालेला आहे. छान प्रकारे बघू शकता तुम्ही आपल्या इथे खापा संपूर्ण या सुकलेले आहे. चला तर आता इथे लोणचं भरायला मी आता सुरुवात करते. तर त्याच्या आधी जी आपण हळद जी वरून टाकणार होतो ती हळद मी टाकून घेते, कारण आधी टाकायची नाही, कारण हर हळद ही करपून जाते लगेच, गरम गरम तेल टाकतो त्याच्यामुळे. मी आता इथे पाव किलो संपूर्ण हळद टाकून घेतलेली. त्याच्यानंतर लगेच मी वेलची टाकून घेणार आहे, जी आपण दळलेली होती बारीक केलेली ती वेलची पण टाकून घेणार आहे लगेच. चला तर इथे वेलची पण बारीक केलेली ती पण टाकून घेते, कारण अगदी आपल्याला लोणच्यामध्ये तसाच तसा फ्लेवर पाहिजे, त्याच्यामुळे गरम गरम तेलामध्ये वेलची टाकायची नाही. आणि मी आता लगेच जो गूळ टाकायचा आहे तो तेलामध्ये गरम करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो तेल बाजूला काढून घेतलेले. इथे आता मी एक किलो गुळाची ही भेली घेतलेली आणि मी हा बारीक किसून घेणार आहे आणि तो तेलात गरम करून अगदी पगळून घ्यायचा आहे आणि मग लोणचं भरताना टाकायचं आहे आपल्याला. तर कट करून घेते मी. अशा पद्धतीने सगळा गूळ मी किसून घेणार आहे चाकूने. चला आता इथे हे कालचं जे तेल उरलेलं होतं आपण त्याच्यातलंच अर्धा किलो तेल मी इथे घेणार आहे पातेल्यामध्ये गूळ वितळण्यासाठी. तेल गरम झालं की लगेच गूळ ॲड करणार आहे याच्यात. चला तर इथे आपलं तेल पण गरम झालेलं आहे आणि मी आता गूळ तेलामध्ये टाकून घेते. अशा पद्धतीने सर्व गूळ मी असंच टाकून घेणार आहे, कारण लहान मुलं पण खाता लोणचं, त्याच्यामुळे गूळ हा इथे मी एक किलो टाकते एवढे बारा किलो कैरीसाठी. छान असा तेलामध्ये गूळ मेल्ट होईपर्यंत छान चाळत राहायचे. आणि सर्व हे मिश्रण गार झाल्यावर मग आपण लोणचं भरताना मिक्स करून घेऊया.
चला तर इथे आता मी गूळ पण टाकून घेणार आहे. चला आता मी इथे जो गूळ छान प्रकारे आपण मेल्ट करून घेतलेली तेलामध्ये अगदी मिश्रण गार झालेले आणि घेतलेले तेलासकट आणि छान प्रकारे परत एकदा एकजीव करून घेणार आहे.
ती बघू शकता तुम्ही घेते.
बघू शकता तुम्ही इथे आता मी चांगल्या प्रकारे असा गूळ मिक्स करून घेते आणि लगेच आपण लोणचं भरायला सुरुवात करणार आहोत. चला आता चांगल्या प्रकारे आपण एकजीव करून घेतलेले संपूर्ण खार मी असा रात्रीच बनवून ठेवलं होतं आणि गार पण झालेले. लोणचं भरण्यासाठी अगदी आता परफेक्ट रेडी, असं घमघमीत अगदी किचनमध्ये पूर्ण बाहेरपर्यंत सुगंध दरवळलेला आहे. तर बघू शकता आता मी थोडा थोडा खार असा काढून घेणार आहे आणि थोडे थोडे खापा घेऊन मी एकजीव करणार आहे. आता हातानेच मिक्स करायचं आहे, बघू शकता. आणि आता कैरी भरताना दोन तीन पळेही जी आपल्या लोणच्याचा खारा असतो त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचे. तर मी इथे दोन तीन चमचे मोठे असं तेल टाकून घेते आणि लगेच लोणचं खाऱ्यामध्ये मी एकजीव करून घेतलेले आणि ते पण टाकून घेते. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मिक्स करून हातानेच मिक्स करायचं, कारण जर पळी वगैरे काही चमच वगैरे वापरला तर ते छान प्रकारे आपली जी लोणच्याची कैरी आहे तिला प्रत्येक खाप खापेला असं खार पोचत नाही, त्याच्यामुळे हातानेच मिक्स करायचे. हे बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण लोणचं असंच भरून घेणार आहे. अगदी चमचमीत दिसते. माझ्या तीन बरण्या भरल्या लोणच्याच्या बारा किलो कैरीमध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की चला तर अशा पद्धतीने बघा तिघी बरणींमध्ये मी इथे लोणचं भरून घेतलेले बघू शकता तुम्ही. अगदी आपल्या लोणचेला अगदी चळचळीत असं तेल पण सुटलेले इथे. चला तर मी आता इथे लगेच स्वच्छ कॉटन बांधून घेते. ही लोणच्याची रेसीपी नक्की ट्राय करा आणि आपल्या गावाकडील पारंपरिक पद्धतीने असं लोणचं नक्की भरून बघा. चला तर मी इथे इथे आता कॉटन बांधून घेते स्वच्छ. तर मी असं स्वच्छ कॉटन घेऊन घेतलेले आणि छान पद्धतीने बांधून घेणार आहे.
चला तर अशा पद्धतीने मी इथे कॉटन स्वच्छ कॉटन बांधून घेतलेले आणि हा जो निंबाचा पाला आहे तो असा वरून ठेवायचा आहे. अगदी थंडावा असतो लोणच्यासाठी. अशा पद्धतीने आपलं इथे लोणचं आता अगदी खाण्यासाठी परफेक्ट रेडी आहे. आणि तसेच तुम्ही ही रेसिपी लोणच्याची नक्की ट्राय करा आणि आपल्या स्वामी रेसिपी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. मी आता हे वापरण्यासाठी वरती काढून घेतलेले लोणचं. तर अशा.